या खऱ्या मालकीनबाई येतात. आता त्यांचे मालक नाहीत, बरोबर आहे, मालक नाहीत. त्यांचं एवढं शेतीवर लक्ष होतं, पाच एकर फक्त शेती होती आणि पाच एकरची त्यांनी ऐंशी एकर जमीन केलेली फक्त शेतीवर.
ते
जे मालक शेतकरी शेती करत होते, आता जो मुलगा शे तुमचा शेती करतोय, तर ही सगळी गदळ दिसायला मला.
असं आम्ही तिकडे जायचे ना मी चक्राला, तर लोक म्हणायचे, बापू काय शेती करतो असं, किती घाण आहे बा, कसं काय उत्पन्न निघन याच्यातून, असं म्हणायचे.
हां हां हां
पण मा मागून ती मक्का पाहिल्यावर मग लोक बी ते झाले. मग मग म्हणायला लागले बा चांगली आली बा असं.
काय म्हणाले मग? हां, आता तुमच्या हातातलं खुरपं निघून गेलंय.
हा खुरपणी.
हा, महिलाचं म्हणजे हातात म्हणजे शेतात म्हणलं की खुरपच असायचं. हा, आणि मालकाच्या हातामध्ये बैल जोडी आणि डोबं आवत असायचं.
हा खुरपच खुरप. हा हा
हे सगळंच बंद केलं तुम्ही आता.
हो, सगळं बैलाचा नाही विषय आहे, पण काही विषय नाही बैलाचा.
आता बैल आहेत का नाही? नाही.
हम्म, आता ट्रॅक्टरने आणलं या आता मिरच्यामध्ये.
मग एकदा लावलं की फक्त ती कापायलाच जायचं आपल्याला.
हा.
हा, एवढंच काम आहे आता.
हम्म.
मग काम हलकं झालं का नाही यासाठी? मग महिला सगळ्यात खुश येतात.
झाला ना.
हा हा, तुमचं काय मत आहे?
<laughs>
मला तुमचे मालक आता एस आर टी करतात ही नवीन पद्धतीची, तर काय तुम्हाला एस आर टी विषयी कळलं सांगा बरं दोन शब्द.
पहिलं वाटलं होतं असं होणार नाही सक्सेस, पण आता सक्सेस झालं. सगळ्यांना पण सगळा अनुभव आला, चांगला अनुभव आला आणि शेतामध्ये जास्त कष्ट करायचं काम नाही राहिलं आता.
बर, हां, कष्ट करायची म्हणजे कष्ट कमी झालं.
नाही, कष्ट कमी झालं आणि <laughs> तसं मी तर शेतात येतच नाही, पण मग आता यायचं काही काम पण नाही राहिलं <laughs> असं.
हां हां हां, मालकाने ते सगळंच बंद करून टाकलं.
<laughs> हो.
हां, मग ह्याने उत्पादन कमी येत असेल, सगळं गदळ दिसतं असेल तुमचं.
नाही नाही, सगळ्यांना तेच वाटत होतं, अशी कशी शेती करताय.
हां हां,
सगळे म्हणत होते अशी शेती कोणीच बघितली नाही. भेटलेलं
कुठला पुरस्कार भेटलाय?
तुरीचं भेटलेला होता.
तूर
राज्यात तिसरा नंबर आलेला आहे आमचा उत्पादनात तूर तर.
उत्पादनामध्ये तुरीचा, त्यामुळे महाराष्ट्र शासनाने तुमचा सत्कार केला मुंबईला.
हो, मुंबईला
हां, किती आलं उत्पादन तुरीचं?
अडोतीस क्विंटल हेक्टरी.
हेक्टरी अडतीस क्विंटल, आणि तिसरा क्रमांक महाराष्ट्रामध्ये.
हो. सात.
आज मी आपल्याला एक एस आर टीवरलं वेगळं पीक दाखवणार आहे. हे जे एस आर टी फार्मर आहेत ते यशस्वी असे एस आर टी फार्मर आहेत आणि त्यांचं हे चौथं वर्ष आहे. आपण म्हणतो की जमीन झाकून ठेवा जर तुम्हाला सेंद्रिय कर्ब जमिनीतला वाचवायचा असेल तर. या शेतकऱ्यांना हा जो संदेश आहे तो पुरेपूर पाळलेला. आपण पाहू शकता त्यांनी दोन मिरच्याच्या मध्ये जी जमीन आहे तिथं पूर्ण कडबा आहे ह्याचा मक्याचा. गेल्या खरीपामध्ये मका होता, मक्याचा त्यांनी खोड जमिनीला दिलेलं आहे, खोड आणि मूळ, आणि तो जो वरचा कडबा आहे तिथं हे जमिनीवरलं आच्छादन त्यांनी तयार केलेलं आहे आणि नंतर त्यांनी हे मिरचीचं पीक घेतलेलं आहे. हे चार वर्षामध्ये त्यांचं हे सहावं पीक आहे. जे एस आर टीचं तंत्र आहे त्या तंत्राचा पुरेपूर अवलंब यांनी केलेला आहे. आता तुम्ही हे मिरचीचं पीक आहे, चौथं वर्ष आहे आणि सहावं पीक आहे, तुम्ही एस आर टीकडे कसं काय वळले?
यासाठीचे सर मागं तुमचे पण व्हिडिओ बरेच बघितले आणि शेती जास्त असल्यामुळे जमीन अठ्ठावीस एकर जमीन.
हां, शेमी किती? बरं, मजुराचा प्रश्न.
हां, मजुराचा खूप प्रश्न होता आणि तुमचे व्हिडिओ मी बरेचसे बघितले.
हां. हं.
त्याच्यानंतर आपलं पोखरामध्ये गाव आल्यानंतर एक दोन वेळेस मी त्याचे पण पोखराचं सर्च केलं यूट्यूबला ना, त्यावेळेस मला दिसलं की शून्य मशागतीवर शेत पीक होतं बा.
हं, हं. हं. हं.
मग तेव्हापासून मी सुरुवात केली आहे पीक.
किती क्षेत्र आहे एस आर टीवरलं?
एस आर टीवर मी पंधरा एकर केले.
पंधरा एकर.
पंधरा एकर.
आणि कोणती कोणती पीक घेतलेत आतापर्यंत तुम्ही?
आता मी कांदा घेतलेला आहे, मध्ये कारले दोडके पण लावले होते, पहिले अद्रक होती, त्याच्यानंतर मक्का केली दोन वेळेस, मध्ये फ्लावर पण केलं होतं, अद्रक पण केली ती सर.
हां हां हां. अद्रक कसं काय केले अद्रक? पण ती मग बेड मोडले असतील ना?
नाही, ते बेड फक्त अद्रक काढून गेली, त्याच्यावरच मक्का लावली त्या बेडवर तशीच.
खोदून घेऊन घेतली फक्त.
हां, अद्रकी अद्रकीनंतर मी कांदे लावले त्या बेडवरती, नरम होतं ते पूर्ण, तसेच कांदे लावून दिले डायरेक्ट.
हां, बरं. हे तुमचे मिरची आहे आणि पूर्वी एका बेडवर तुमचे दोन मक्याच्या ओळी होत्या आणि आता एक लाईन दिसते ना, आणि हे ठिबकवर पण आहे.
नाही नाही, एक लाईन ठिबक.
आता ह्या दोन बेडमधलं अंतर किती आहे?
हे साडेचार फूट अंतर, साडेचार.
साडेचार फुटाचं आहे. तुमची ही काळी जमीन आहे, यावर्षी खूप पाऊस होता त्यामुळे बेड थोडे दबलेले आहेत दबलेले आहेत त्यामुळे तुम्हाला किंवा पॉवर टिलरनी तुम्हाला माती ओढून घ्यावं लागेल, कारण काळ्या जमिनीमध्ये तो प्रश्न आहे.
पावसाचं बेड कमी खाली जातं बेड दाबून तर निघून पॉवर टिलर माती भरतात, माती वाढून जातं.
जमीन झाकून घेतल्याचा पहिला प्रयोग तुम्ही केलेला दिसला आहे.
बरोबर.
हे सगळं पूर्ण जे मक्याचं जे सरमड आहे किंवा कडबा आहे ते पूर्ण तुम्ही दोन सरीच्या मध्ये टाकलेलं आहे. काय उद्देश आहे?
गबाळाचा उद्देश सर एक होता, माझे वडील म्हणजे पहिले पहिलेपासून शेती करत होते.
हां,
वडिलांनी मला एक सांगितलं की शेतामधून धूर कधी निघाला नाही पाहिजे, कारण काडी कचरा हा कधीच जळाला नाही पाहिजे, म्हणजे तो कचरा तो शेतातच राहिला पाहिजे, तोच त्या पिकाचं खाद्य आहे असं वडिलांनी मला सांगितलं.
बरं, वा.
तेव्हापासून मी अजिबात गबाळ कोणतंच जाळत नाही आणि फेकत नाही. आता चारा यावर्षी असं होतं, लोकांना घेऊन जा म्हटलं तरी घेऊन जात नव्हते.
पण आप
पण मला एक सुचलं बा, आपण मल्चिंग करणार, याला मल्चिंग करायपेक्षा आपण चाऱ्याची जर नैसर्गिक मल्चिंग झाली आपली तर किती फायदा होईल.
हां हां,
आज पण या चाऱ्याच्या खाली जर काढलं तर दोन दोन महिने झालं तरी पण पूर्ण एकदम गारवा निघतं, गार असते एकदम, आणि गांडूळ पण निघतं त्याच्या खाली, असं गांडूळ निघतं त्याच्या भुसभुशीत होते आणि गब्बळ पण उतरत नाही आपलं दोन्ही पण फायदा.
गारवा, जमीन गार राहते, गाडूळ पण निघतात आणि जमीन भुसभुशीत होते. आणि आणखी दुसरा काय फायदा आहे याच्यामध्ये?
आणि पाणी पण पूर्ण वाहून जात नाही, पूर्ण पाणी जिरत जिरत जातं याच्यामध्ये या चाऱ्यामुळे.
बरं बरं,
आता हे बेड असे असल्यामुळे पूर्ण पाणी किती जरी पाऊस झाला तर पूर्ण पाणी डायरेक्ट खाली लागत नाही, पूर्ण थांबत थांबत पाणी पूर्ण जिरत.
हां, नाही नाही त्याचा एक आणखी एक फायदा आहे, मोठा फायदा तो सांगा मला. माहिती आहे का? ते माझे पूर्ण व्हिडिओ पाहिले ना तुम्ही माझे.
<laughs>
हां, आपण उष्णकटिबंधामध्ये राहतो आणि उष्णकटिबंधामध्ये तुम्हाला जर सेंद्रिय कर्ब जो आहे, आता हे जे कुजल्यानंतर त्याचं खत तयार होतं आणि त्यामध्ये सेंद्रिय कर्ब तयार होतो.
हां, हो, खत होतं, बरोबर
हां, तर जी मोठे मोठे शास्त्रज्ञ आहेत मातीचे, तर आपण सॉईल सायंटिस्ट म्हणतो, ते काय म्हणतात, जे उष्णकटिबंधामधील देश आहेत ना त्यांच्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब जर तुम्हाला वाचवायचा असेल तर तुम्ही जमिनीत झाकून ठेवा.
बरोबर. हम्म.
झाकून ठेवा. आता प्लास्टिकचं मल्चिंग करायचं म्हणलं तर परवडत नाही, मग आहे तेच सेंद्रिय मल्चिंग करा तुम्ही, कडबा असेल, गवत असेल, काय असेल ते.
नाही बरोबर,
तरी काय होतं की आपण ज्यावेळेस मशागत करतो, मशागत आडवी उभी केल्यामुळे काय होते, माती लूज होते.
लूज होतो,
हां, आणि सेंद्रिय कर्ब हा मातीपेक्षाही वजनाला हलका असतो, त्यामुळे तो वरच्या स्तरावर असतो.
हलका असतो वरचं तर.
तो जास्त जर पाऊस झाला,
नाही ते ते पण अनुभव बघितलं सर मी. काय होतं, प्रत्येक वेळेस आपण नांगरतो, मातीची मेहनत जेवढं करतो, जेवढं पाऊस पडला तर ते गढूळ पाणी आपलं वाहून जातं.
हां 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 गढूळ
त्याच्या त्याच्यामध्ये आपलं जे निघून जातं जे मेन कर्ब आहे, मग आपण काय म्हणतो, तिकडे पाणी तुमचं तिकडे पिकलं जोरात येतं, पण आपल्या जमिनीमधले पूर्ण घटक तिकडे वाहून जाते ते.
तो कर्ब जातो. हा
जसं आपण मातीवर कसं धुतो, मातीमधून माती बाद धुवून काढण्यासाठी, तसं ते कर्ब मग आपण जमिनीत जेवढी मेहनत करू तेवढं पाऊस पडला जास्त का पुरत त्याच्यामधलं पुरं गढूळ पाणी निघून जातं, ते वाहून जातं.
हा सेंद्रिय कर्ब असतो. हा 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 ते गढूळ म्हणजे वाहून जातं, म्हणजे तो कमी होतो तुमचा सेंद्रिय कर्ब, वाढायच्या ऐवजी कमी होऊन जातो.
त्याच्यामुळे आपलं कमी होतं, आपलं बरोबर कमी होऊन जातं जास्त
दुसरी गोष्ट अशी आहे की जास्त उन्हाळ्यामध्ये ऊन पडलं ना, त्याचं सेंद्रिय कर्बाचं विघटन होतं आणि ते हवेच्या रूपात उडून जातो. मग तुम्हाला हा जर तुम्हाला सेंद्रिय कर्ब वाचवायचा असेल, कारण सेंद्रिय कर्ब असेल मग सेंद्रिय कर्ब हा आपल्या जमिनीचा आत्मा आहे आणि ते जर असेल तरच आपला उत्पादन खर्च कमी येतो आणि उत्पादन पण वाढतं.
जमीन आत्मा आहे बरोबर, कमी होतं बरोबर,
त्या मल्चिंगमुळे काय होतं की उन्हाचा संपर्क त्या सेंद्रिय कर्बाशी येत नाही आणि ह्याचं पण कुजून पुन्हा खत तयार होतं.
खत तयार होतं, पूर्ण खत तयार होतं.
हां, आता आपल्या सेंद्रिय कर्ब ह्याच्यामध्ये आपण काय म्हणतो, यासाठी मध्ये जे पिकाचं मूळ आणि खोड जमिनीला द्या, म्हणजे का द्या, तर ह्याचं कुजून खत तयार होतं.
खत खत जे ना जमिनीमध्ये पूर्ण असंच असतं नाही, आता हे जे हा मुळे हळूहळू ते निसटून होऊन त्याच्यामुळे हा वेनचं पण प्रमाण आपलं
हां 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 ह्या सगळ्यामुळे हळूहळू काय हां हे सगळं कुजत जातं ह्या मुळ्या बिळ्या, आणि ही मुळे समजा ही मुळे कुजली की तिथं पोकळी तयार होते.
पोकळी तयार, एकदम पोकळी तयार होते आणि ती नरम जागा तयार होते एकदम एकदम नरम, एकदम मशागत केल्यासारखं होतं.
हां, नरम म्हणजे एकदम मशागत केल्यासारखी जमीन होती.
थोड्या दिवसात एक खोड ऑटोमॅटिक खराब होऊन जातात.
आणि हां ही सहा महिन्यात जातं कुजून, ह्याला का कापसाला तरी तुरीला एक वर्ष लागतं, पण ही एका सहा महिन्यामध्ये कुजून जातं.
आता एक वर्ष मकाचं खोड ताबडतोब खराब होऊन जातं. हा सहा महिन्यात खराब होऊन जातं. हा तुरीला टाईम लागतो त्याला, मकाचं ताबडतोब जातं,
मग अशा पोकळ्या तयार होतात आणि ही कुजायला लागलं की गांडूळ पण वाढतात, त्याला खाद्य मिळतं.
गांडूळ वाढतात त्याच्यामध्ये. हो
आणि दुसरी गोष्ट आहे की जिथं सेंद्रिय कर्ब ही कुजलं की सेंद्रिय कर्ब तयार होतो आणि सेंद्रिय कर्ब जर वाढला की आपल्या पिकाला जे उपयुक्त जीवाणू बुरशी असतात ना त्या वाढतात, कारण त्या सेंद्रिय कर्ब त्याचं अन्न असतं.
त्या वाढतात जाणं बरोबर.
आणि हे जे उपयुक्त जीवाणू जे असतात ना ते आपलं दिलेलं खत जर लागू होत नाही, त्याच्यावर प्रक्रिया करावी लागते. ते कोण प्रक्रिया करण्याचं काम काम कोण करतं, हे उपयुक्त जीवाणू करतात आणि त्यामुळं खताचा आपटेक वाढतो.
हे उपयुक्त करतात, आपटेक होतो
नाहीतर आपलं पीक काय काय बऱ्याचदा काय होतं, जर ही सेंद्रिय कर्ब कमी असेल तर तुमचे उपयुक्त जीवाणू कमी असतील, मग तिथं दिलेलं खत फिक्स होऊन जातं.
बरोबर. नाही आमची जमीन तर नांगरल्यानंतर अशी उन्हाळ्यामध्ये असं बिगर चपली तर चालूच शकत नाही जमीन, म्हणजे अशी जमीन इतकी कडक होऊन जाते जमीन त्यावेळेस.
हां, कडक झालेलं त्यावेळेस कडक होते.
हां नांगरायच्या त्याच्यामुळे मी नांगर नांगरतच नाही आता, एकदम नरम असते जमीन, थोडी नरम असते.
आता तुम्हाला नरम असते जमीन. आता ही तुमचं ही कुज हां हां दाखवा, म्हणजे तुम्ही उकरू शकता हे.
आता हे बघितलं तुम्ही, नरम एकदम जमीन आहे बघा. हा उकरू शकतो नाही, हे लगेच नाही होत सर आमच्या. पाऊस जर पडून गेला तर उकरता येत नाही जमीन तुम्हाला, आणि याच्यामध्ये उकरल्यानंतर गांडूळ पण सापडतं बऱ्याच ठिकाणी.
हां,
हा हा आता उकरू हे काय याच्याजवळ एकदम लगेच नरम होतं ते,
सापडतात सापडतात म्हणजे हाताने उकरू शकता तुम्ही. हां हा ते नरम झाले कोय बघा, ते पूर्ण नरम हाताने म्हणजे बेड उ- आणि बरेच शेतकरी काय म्हणतात, अहो मशागत करायची नाही म्हणजे तुमची ब- जमीन कडक होत असेल.
पूर्ण नरम होते. हां, कडक होतं.
हां, तर तुमचा अनुभव काय?
नाही, मी तर आता मी शेतकऱ्यांना तेच सांगतोय, लोकांमध्ये मशागत करून येत नाही म्हणून तर मी शेतकऱ्यांसाठी सांगतोय नवीन प्रयोग. तेव्हा मिरची येत नाही आपल्या नवीन प्रयोग, ठीक आहे, मिरची पण आणून दाखवली.
हां,
आता कांदे येत नाही, कांदे पण काढले मी याच्यामध्ये.
बर,
त्याच्यानंतर मी मागच्या वर्षी फ्लॉवर लावलं तिकडे, फ्लॉवर पण काढलं याच्यामध्ये.
म्हणजे एस आर टीमध्ये जमीन कडक होत नाही तर नरम होते.
नाही, कडक नरम होते जमीन, एकदम नरम होते.
आणि दुसरी गोष्ट आता सांगतो तुम्हाला की तुम्ही आणखी ॲडिशनल प्रयोग केला आणि फार चांगला प्रयोग केलेला आहे.
हा, हे चाऱ्याचं एकदम उजल
याच्यामुळे तर तुम्ही आता ही ज्यावेळेस कुजेल ना तर तुम्ही ज्यावेळेस अं, हे हे जवळ चालाल तर गादीवर चालल्यासारखा भास होतो.
हा गादीवर चालल्यासारखं एकदम बारीक होऊन जाईल आता ते एकदम हलकं.
आणि सेंद्रिय कर्ब वाढला की तो तुमचा दिलेला फिक्स झालेला असतो ना मग खतं किंवा टाकलेले खतं किंवा जमिनीमध्ये काय मूलद्रव्य असतात त्याच्यावर प्रक्रिया करतात ते उपयुक्त जीवाणू, त्यानंतरच मुळं शोषून घेऊ शकतात.
हो बरोबर. उपयोग का मुळे
आणि सेंद्रिय कर्ब वाढला की जमीन भुसभुशीत होते, मग पाणी पाणी मुरतं त्यामध्ये जास्त आणि बा शेताच्या बाहेर निघून जातं.
हो बरोबर. आता मी मोडतो त्यामुळे बरोबर.
तुम्ही काय म्हणत होते?
ते पाणी जे होऊन आपण जे घटक जाते ना मग बाहेर शेताच्या बाहेर होऊन, म्हणजे आपण बरंच आता आमच्या जमीन ढाळा जास्त असतो, कधी कधी पाऊस खूप पडतो आणि ते नांगर तो आपण मशागत करतो, खूप जमीन नरम करून असते आपण आणि पाणी ते संपूर्ण करून पाणी जे जास्त निघून जातं त्याच्यामध्ये, ते होत नाही.
हां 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 हां
आता मी यासाठी लोकांनी सांगितलं आवरेज आपलं कमी येईन बाई याच्यावरती आवरेज, पण माझं मकाचं आवरेज लोकांनी इतकं मकाचं आवरेज निघलं माझं अडोतीस अडोतीस चाळीस क्विंटल आवरेज निघलं माझं.
किती निघालं एकरी?
मध्ये ज्यावेळेस ताण पडला त्यावेळेस माझ्याकडे थोडं पाणी तळ्यामध्ये फक्त पावसाचं पाणी आलं होतं, ते माझ्याकडे एक फुटभर पाणी असेल, पण ड्रीप बी ऑलरेडी त्याला टाकलेलं असल्यामुळे तेवढ्या याच्यामध्ये माझं थोडं थोडं अर्ध्या घंट्यामध्ये ह्या मकाला पाणी म्हणजे दिलं गेलं.
हां हां हां
तो पण ताण मला भेटला नाही, कारण या ड्रीपच्या नळ्याचा फायदा झाला.
बरं. आणि काय होतं ह्याच्यामध्ये दुसरा आणखी तीच म्हणतो, एस आर टी फार्मरचा आणखी एक हे आहे की त्यांनी त- तुमचं चौथं वर्ष म्हणजे ह्यातला ऑर्गॅनिक कंटेंट वाढलेला आहे वाढलेला आहे.
वाढलेलं बरोबर.
ऑर्गॅनिक कार्बन वाढला की काय होतं की खूप जास्त पाऊस झाला ना तर त्याचा पाण्याचा निचरा लवकर होतो, ड्रेनेज.
लवकर वापसा वा वापसा वापसा कंडिशन लवकर
आणि कमी पाऊस असेल वापसा कंडिशनमध्ये येतं, आणि कमी जर पाऊस असेल ना तर ती पाणी धरून ठेवण्याची क्षमता त्याची वाढते जमिनीची.
व वल वल पण जास्त, कारण हे जेवढा कचरा त्याच्यामध्ये असतो हा पूर्ण भिजलेला असतो त्यावेळेस तो
हां, मग पा त्यावेळेस मग ते ते साठलेलं पाणी तुम्हाला ज्यावेळेस उगाडे असते त्यावेळेस फायदा होतो आहे.
साठलेलं पाणी काम उघडे असते काम फायदा होतो बरोबर.
म्हणजे आता बरेच शेतकरी म्हणतात की आता ह्यात एस आर टीमध्ये कुठलाच म्हणजे मशागत करायची नाही, निंदणी करायची नाही, मग उत्पन्न तुमचं कमी येईल.
हो कमी येईल. हां, नाही नाही माझं उत्पन्न उलट वाढलं सर आणि काम कमी झालं.
मग असा का तुमचा काय अनुभव आहे? वाढलं आहे. बरं, ह्याचं काय माती परीक्षण वगैरे केलं आहे का?
माती परीक्षण केलं होतं आता एक वेळेस, ते वैजापूरचे एक सर आले होते, ते ती मशीन आणून माती वगैरे चेक केली त्यांनी, ते म्हणे एकदम भारी झाली तुमची माती, आता काहीच टेन्शन नाही.
हां हां
आता याच्यावरून तुम्हाला पिकवून दिसते ना, माझ्याबरोबरची मिरची लावली मल्चिंगवरती काही काही झाडं त्यांचे पण असं डेव्हलप नाही झाले अजून झाडं.
रि- हां हां नाही झालेले.
नाही लय खर्च वाढला.
मग आता तुमचा खर्च वाचला असं वाचत असेल.
आता मल्चिंग करून पूर्ण मेहनत करायची, पूर्ण बेड पाडायचे, नांगरायचं, पुन्हा बेड रोटरी मारायचा, पुन्हा बेड पाडायचे, पुन्हा मल्चिंग टाकायचा.
हां, मग
म्हणजे हा एकरी माझा मला पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च येतच बसला ना मिरचीचा.
मिरचीचा
आता पाच एकर तीन म्हणजे तीन तीन तीस तीस हजार रुपये खर्च येतो एकरला पूर्ण, एवढा खर्च झाला असता.
बापरे, एवढा खर्च वाचला आहे.
हां, त्याच्यामुळे खर्च वाढला.
आता किती मिरची ही?
पाच एकर आहे पूर्ण.
ह्याच्या आधी सगळी मकाच होती, जवळ चार वर्षापूर्वी केलं त्यावेळेस तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्याचं, गावकऱ्याचं काय मत होतं
होते. नाही, त्यांचं म्हणणं येत नाही, पण आता बघताय, आता दिसायला लागलं त्यांना, आता करताय, आता कोणी थोडं थोडं लाग
ना? त्यावेळेस काय मत असेल का, इड येड याला येड लागलं काय म्हणलं असेल
ते म्हणते त्यांना जास्त जमीन आहे, त्यांना काही गरज नाही पडत नाही, <laughs> त्याच्यामुळे तुम्ही एकदा करा म्हणायचे, तुमचं जर काही झालं तर मग आपण बघू करू, असं विषय होता.
ते म्हणजे? मग आता काय म्हणतात?
आता लागले करायला. आता इकडे एक मिरच्या एक जणांनी लावले, अजून ते एक अंतर त्यांनी पण लावली मिरची आता अशी त्याच्यामध्ये पूर्ण त्यांनी हा ते आता रेलिंग करत, ते आता पहिलेच पहिलंच वर्ष आहे त्यांचं.
हां, लावले. त्यांचं किती वर्ष आहे त्यांचं? पहिलेच वर्ष आहे, पण लोकांना लागले गुढी.
हा करायला लागले आता. म्हणजे मिरची पण जर येते मल्चीवर जाऊन जर येत नाही मिरची तर मग, आणि एवढे विशेष करून सर या मिरचीला अजून एक पण ड्रिंचिंग नाही माझी, कुठलंच लिक्विड खत खालून नाही, कोणतं एकोणीस एकोणीस नाही, काही नाही, काही एवढं.
हां, नाही, हां, बर,
म्हणजे त्याच्यामध्ये आपण मल्चीमध्ये मिरची लोकांचा खर्च इतका घालून मल्चीमध्ये एकोणीस एकोणीस सोड, व्यायाम सोड, भीमिक सोड, हे सोड, मुळ्या वाढन मला बिगारीचं काम करता येते.
हां हां, बर. काही नवीन शेतकरी ह्या व्हिडिओ पाहतील तरीही SRT म्हणजे काय? SRT म्हणजे शून्य मशागत पद्धत. परंतु एस आर टीचं हे जे नाव आहे, चंद्रशेखर भरसावळे दादांनी याला नाव दिलेलं आहे की सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक इंग्रजीमध्ये, आणि त्याला मराठीमध्ये म्हणायचं म्हणलं तर जमीन पुनरुज्जीवित करण्याचं शास्त्र आहे, तंत्र आहे. जमीन समृद्ध करणे, सुपीक बनवणे हा त्याचा उद्देश आहे. आणि दुसरा उद्देश आहे त्याचा उत्पादन खर्च कमी करणे आणि पिकाची क्वालिटी सुधारणे. याच्यामध्ये चारच प्रिन्सिपल आहेत, तत्व आहेत. एक म्हणजे तुमची प्रत्येक पिकाची बेडवरच लागवड करायची नाही. एकदा बेड केल्यानंतर तुम्हाला दहा पंधरा वर्ष पुढं पुढं मोडायचा नाही.
मोडायचं नाही,
एखादा पावसाने जास्त जर खाली आला असेल तर थोडा तुम्हाला चढून घेता येईल.
चढून घेतात मशीन,
हा पहिला मुद्दा म्हणजे तुमची मशागत बंद, म्हणजे तुमचा ऑर्गॅनिक कार्बन उडून जायचा विषयच नाही.
विशेष विशेष
दुसरी सगळी सगळी पिकं त्याच्यावर घेता येतील, फक्त ती टोकन पद्धतीने घ्यायची. आणि जमिनीमधले जी तणबिना असे ते आहेत तिथं कुठली मशागत करायची नसल्यामुळं, निंदी करायची नसल्यामुळं त्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. कुठलंही पीक उपटून घ्यायचं नाही.
कापून घ्यायचं.
साधारणतः दोन बोटं जमिनीच्या वर खोड कापून घ्यायचं, म्हणजे हे जमिनीमध्येच कुजू द्यायची. ही चौथं पीक आहे. एवढं सोपं शास्त्र आहे. आणि जर फळबाग असेल तर तुम्हाला तणनाशक मारायची सुद्धा गरज नाही. ब्रश कटरने तुम्ही जे तण आहे तर ते कापून घेऊन त्याचं मल्चिंग करू शकता.
हा ब्रश
चौथं वर्ष आहे त्यामुळे तुम्हाला आता महत्त्व तर ते पटलंच असेल तर शेतकऱ्याला काय संदेश देणार एस आर टी विषयी?
एस आर टी हे तंत्रज्ञान खूप चांगलं आहे.
हां
शेतकऱ्यांना सुरुवातीला जो खर्च येतो आपला, तो बराचसा खर्च याच्यातून वाचतो आपला.
हां हां
आणि एकंदरीत आमच्या भागामध्ये ड्रीप हे खूप गरजेचं आहे शेतकऱ्यांसाठी.
हां
पण लोक काय करतात, दरवर्षी ते ड्रीप जोडलं आणि परत ट्रॅक्टरने मेहनत करतो आपण, ते ड्रीपच्या नळ्या तुटतात आटतात, परत जोडत नाही ड्रीप त्याच्यामुळे, आणि त्याच्यामुळे तो आळस करतात.
हां हां एस आर टी कोरडवाहू करू शकतात ना?
हा कोरडवाहू पण करू शकतो सर, पण ड्रीपचं पण आज ते कोरडवाहूला पाणी तेवढं असतंच प्रत्येक शेतकऱ्याकडे, काहीच अडचण नाही.
हां हां तो बर
तर पण ते जर केलं आपण ड्रीप नळी एकदा टाकल्यानंतर तुम्हाला डबल हात लावायचं काम नाही, म्हणजे तो खर्च डबल त्या शेतकऱ्यांसाठी सांगतो मी, का ती ड्रीपची नळी पण हात लावायचं काम नाही आपल्याला, त्यामुळे आपलं ते ड्रीप कंटिन्यू ते टाकलेलं असतं, कोणत्या पिकाला काम येतं.
बर हां बरं बरं हां
आणि दुसरं म्हणजे आपलं मेहनत एकदम वाचते याच्यामध्ये. प्रत्येक वेळेस ट्रॅक्टर आपण शेतामध्ये आणतो, त्यामुळे जमीन पण आपल्या पूर्ण हार्डनेस झाले, कडक झाले जमीन.
कडक हां हां हां
आपण ते रोटरी वगैरे मारतो, रोटरीनं तर आणखीन जमीन खराब झाली, तो एक फायदा होतो.
बरं.
आणि जमिनीचा कार्बन वाढतो, जमिनीचा ऑटोमॅटिक कालांतराने आपल्याला खताचं प्रमाण एकदम कमी होऊन जातं खतांचं.
हां,
म्हणजे हा आपल्याला पहिले दोन दोन तीन तीन डोस द्यायला लागते, एक दोन नॉर्मली थोडं थोडं एक एक गोणी जरी टाकली तरी काम होऊन जातं, पीक पण चांगलं येतं त्याच्यामुळे.
वरून खत द्यायची कमी.
आणि क्वालिटी, रोगाला पण प्रतिकारशक्ती चांगली असते पिकाची.
म्हणजे बरं, तुम्ही आता खरीपामध्ये मका घेतला होता तर साधारणतः तुमचा एस आर टीमुळं किती खर्च वाचला असेल म्हणजे सुरुवातीचा?
हो एस आर टीमुळे बघा आता मका आपण सुरुवातीला नांगरणी करतो, अठराशे ते दोन हजार रुपये एकरी तो खर्च असतो आपला.
हां.
त्याच्यानंतर रोटरी मारावं लागते, हजार पंधराशे रुपये रोटरीचे घेतात आपल्याला.
हां. हां.
परत डबल ते पेरायचं, त्याच्यामध्ये आपण जे बेड पाडतो बेडचा परत हजार रुपये खर्च तो येतो.
हं. हां.
आणि नळी पुन्हा जोडणं म्हणजे ड्रीप जोडणं पुन्हा हे एक पंधराशे खर्च येतो.
हं. बर.
असं एक दहा ते पंधरा हजार रुपये खर्च आपला, दहा बारा तेरा हजार रुपये खर्च मकाचाच वाचतो आपला सुरुवातीलाच लागवडीत.
आणि निंदणीचा?
हा निंदणीचा तर खर्च खूप वाचतो ना. आता निंदणीमध्ये आपण ज्यावेळेस करतो फक्त एवढं सर, याच्यामध्ये तणनाशक आपण ज्यावेळेस वापरतो ते शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं काम आहे.
हं.
तणनाशक वापरायच्या वेळेस जे टायमिंग आहे तणनाशकचा तो खूप महत्त्वाचा आहे.
हां. हां.
त्यावेळेस आपण जसं म्हणतो, आपण पहिले म्हणतो वाद जर आली तर मृत मृतसुद्धा झाकून ठेवा असं म्हणतो पहिले लोक, तशी कंडिशन याच्यामध्ये तणनाशकची तेवढी एक लय ध्यान ठेवावं लागतं.
हां. हां.
तणनाशकाचा टायमिंग ज्यावेळेस असतो त्यावेळेस तणनाशक जर मारले तर शंभर टक्के यासाठी सक्सेस आहे मला माहिती.
वेळ, हां, त्यानंतर त्याचं योग्य प्रमाण, डोस आणि हां, योग्य नोजल.
हा वेळ योग्य प्रमाण आणि योग्य योग्य नवजल योग्य नवजल वापरणं. त्यासाठी आपण आपण जे आता याच्यामध्ये काय करतात लोक काही काही ते एस टी पीचे समोरचे नवजल वापरतात तणनाशकला, त्याच्यामुळे ते तणनाशक पूर्ण याच्यावरती नवजल पडत नाही.
हां. हां.
याला तो आडवी पट्टीचाच नवजल वापरायचा आपण, म्हणजे तो एकंदरीत सरळ चालतं ते आणि पूर्ण पट्टा घेऊन चालतं, त्याच्यामुळे सुटत नाही कोणतंच बिया.
हां. हां. सु कुठलं सुटत नाही.
आणि मग त्याच्यामुळे ते तणनाशक पुरेपूर काम करतं आणि प्युअर पूर्ण तणनाशकचा नाश होतो त्याच्यामध्ये. आणि तो टायमिंग एक महत्त्वाचा, पाऊस ओला असल्यानंतर त्यावेळेस पण हा ओला पाहिजे, गवत कवळं पाहिजे.
बरं. ओल पाहिजे आणि गवत कवळं पाहिजे.
आपण जर म्हणलो दोन दिवसांनी येतो मी इकडून जाऊन तिकडून, मग गेलं टाईम निघून जातो, मग आपण म्हणतो यासाठी तर काही खरं नाही, लई गडबड झालं, मग ते टायमिंग आपण ते धरायला पाहिजे त्याचं तेवढं.
हां. हो, फक्त आता काय होतं आहे, आपल्याकडे पारंपरिक शेतीमध्ये काय लागलेलं आहे की एकदम निर्मळ शेत ठेवलं किंवा वामन नाही किंवा असं काय काय शेतकरी एकदम चांगला शेतकरी.
हा निर्मळ
आता तुमचं हे सगळं गदळ दिसतं, हां, म्हणजे डो डोळ्यात भरत नाही ते शेत.
<laughs> कसं दिसतं गडबड दिसतं शेतात. नाही, मी आता ज्यावेळेस ते माणसाने रोप आणलं माझ्याकडे, हातमारचा माणूस होता, त्यानं नर्सरीत रोप आणली ठेवलं, तुम्ही मिरची कुठं लावायची म्हणलं या शेतात, तू किती टाईम पाहतच बसलो याच्यात मिरची लावताय म्हणजे तुम्ही एवढं खर्च करताय मिरची रोप आणली.
हां. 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 हां.
मग त्यांना म्हटलं तुम्ही फक्त नंतर अजून एक पंधरा वीस दिवसांनी या, मग मी सांगेन तुम्हाला कशी काय नाही म्हणून.
पाहिली का त्यांनी म्हणून
हा पहिले आता फोटो टाकला तो म्हणजे काय विषय राहून आमच्याकडे एवढे खर्च करताय म्हणून लोक त्याला. बरं लिक्विड आतापर्यंत तीन तीन चार चार डोस झाले लिक्विडचे खालून त्याचे.
हां. लोकाचे.
हा तेवढं पण आपण केलं नाही सर.
हां. अं, तुमचं शिक्षण काय?
माझं शिक्षण बी ए सेकंड इयर
B A second year. वय काय?
झाले, चाळीस वर्ष.
चाळीस वर्षे. एकदम उत्कृष्ट एस आर टी आहे. मी महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्याच्या एस आर टी पाहिल्या, त्यापैकी one of the most successful farmer तुम्ही एस आर टीचे आहात. त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.